नमस्कार. इयत्ता चौथी, विषय मराठी, घटक पद्य, उपघटक धूळ पेरणी, अध्ययन निष्पत्ती. कथा, कविता किंवा इतर साहित्याविषयी सांगताना त्यात आपल्या स्वतःच्या विचारांची भर घालतात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील धूळ पेरणी ही कविता अभ्यासणार आहोत. धूळ पेरणी या कवितेचे कवी आहेत अशोक कौतिक कोळी. प्रथम आपण धूळ पेरणी म्हणजे काय या शब्दाचा अर्थ आपण लक्षात घेऊया. धूळ पेरणी म्हणजे पावसाच्या सुरुवातीला, पाऊस येण्या अगोदर मातीमध्ये जे दाणे पेरले जातात त्याला धूळ पेरणी असे म्हणतात. पावसाच्या सुरुवातीला मातीमध्ये दाणे पेरल्यानंतर म्हणजेच धूळ पेरणी केल्यानंतर शेतकरी पावसाची चातक पक्षाप्रमाणे वाट पाहत असतो. चातक पक्षी हा एक काल्पनिक पक्षी आहे जो फक्त पावसाच्या पाण्यावर आपलं जीवन जगतो असं म्हटलं जातं. तर या चातक पक्षाप्रमाणे शेतकरी पावसाची वाट पाहत असतो आणि हा पाऊस पडल्यानंतर शेतकऱ्याला किती आनंद होतो याचं वर्णन या कवितेत केलेलं आहे. त्याचबरोबर जर का पाऊस झाला नाही तर शेतकऱ्याला किती दुःख होतं हे देखील या कवितेत सांगितलेलं आहे. चला तर मग प्रथम आपण या कवितेचं गायन करूया. असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, येऊन कधी दिवस जाचक, येऊन कधी दिवस चक कासावीस डोळे बनले चातक. रकत धूळ पेरणीला असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. कोरडे नक्षत्र पूर पापणीला, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेलं आबूट दूर दाटणीला. रकत धूर पेरणीला असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. रकत असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला.